ग्रॅज्युटी आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. अरे कोण बोलतो देणार नाही? अरे कोण बोलतो देणार नाही? सफाई कर्मचाऱ्यांची ग्रॅज्युटी न देणारा मीरा भाईंदर महानगरपालिकेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, सन्माननीय अमित साहेब ठाकरे यांचा.
जय महाराष्ट्र. मी Anish Khandagale, उपचिटणीस, महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेना आणि त्याचसोबत आमच्यासोबत मीरा भाईंदरचे शहर अध्यक्ष आणि आमचे कामगार सेनेचे उपाध्यक्ष संदीप राणे साहेब हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. मुळात म्हणजे या ठिकाणी जेवढे कामगार आहेत हे मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये सफाई कर्मचारी कंत्राटी तत्वावरती काम करतायत आणि यासाठी या कामगारांना ग्रॅज्युटी मिळावी म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेना सातत्याने याचा पाठपुरावा करत होती. आणि एक आमचे महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेचे सरचिटणीस केतन नाईक साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही बरीचशी मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये आंदोलनं केली, त्यानंतर आयुक्तांची भेट घेतली आणि दिनांक 4/7/2024 रोजी केतन नाईक साहेब यांच्या नेतृत्वात आणि उपाध्यक्ष निलेश पाटील साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये एक अतिरिक्त आयुक्तांसोबत बैठक झाली होती. त्या बैठकीमध्ये हे तुम्ही पाहू शकता, मिनिट्स ऑफ मीटिंग आणि जे निर्णय दिलेले आहेत महानगरपालिकेने की कामगारांना ज्यांची सेवा पूर्ण झालेली आहे, म्हणजे नवीन टेंडर चालू झाल्याच्या अगोदरचे ज्यांची सेवा पूर्ण झालेली आहे त्यांना सरसकट ग्रॅज्युटी देणार म्हणून हे मीरा भाईंदर महानगरपालिकेने लिहून दिलं. त्यानंतर आम्ही सातत्याने मीरा भाईंदर महानगरपालिका आणि त्यांचे जे कोणी ठेकेदार आहेत त्यांच्याकडे आम्ही सातत्याने जात होतो आणि सांगत होतो की बाबा आयुक्तांनी आदेश दिलेत, लिखित दिलेले आहेत, तरी पण तुम्ही अजूनपर्यंत आम्हाला ग्रॅज्युटी देत काही नाही का नाही आहात. त्यानंतर त्यांच्याकडून उडवाउडवीची उत्तरं देण्यात आली. ठेकेदार सांगतायत की आम्हाला महानगरपालिका देत नाहीये आणि महानगरपालिका म्हणते की ठेकेदाराकडून जा. आता आम्हा सर्व कामगारांना प्रश्न निर्माण होतो की आम्ही नक्की ग्रॅज्युटी मागायची तरी कडून कोणाकडून, कारण की आयुक्त ढकलतायत कॉन्ट्रॅक्टरवरती आणि कॉन्ट्रॅक्टर ढकलतायत आयुक्तांवरती.
यासाठी गेल्या 3 दिवसांपासून हे सर्व जे सफाई कर्मचारी आहेत ते सण सूद सोडून 3 दिवस आपल्या घरी न जाता या ठिकाणी सातत्याने आंदोलन करतात आणि याची पूर्ण कल्पना ही कंत्राटदाराला पण आहे आणि महानगरपालिकेच्या आयुक्तांना पण आहे. पण तरी सुद्धा आजपर्यंत 3 दिवस झाले या ठिकाणी कोणी महानगरपालिकेचा माणूस आलेला नाही ना ठेकेदाराचा माणूस आलेला आहे. ठेकेदाराचे माणसं तुम्ही बघू शकता आजूबाजूला ऑफिस सोडूनच पळून गेलेत. म्हणजे मनसेची त्यांना एवढी मोठी भीती झालेली आहे की ते ऑफिस सोडून पळून गेलेले आहेत. मी या व्हिडिओच्या माध्यमातून 2 दिवसाचा आम्ही या ठिकाणी टाइम देत आहोत. 2 दिवसामध्ये जर समजा यांच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या आणि यांना ग्रॅज्युएटी नाही दिली तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना मोठं आंदोलन करेल. संदीप राणेसाहेब बोलतील.
गेले 2-3 दिवसापासून आमचे एक कामगार या ठिकाणी बसलेले आहेत. ग्रॅज्युएटीचा विषय आहे. वारंवार वारंवार मिरा भाईंदर महानगरपालिकेच्याकडनं असे कृत्य करत आहेत. त्याच्या अगोदर पानपट्टे होते, त्यांनी लोकांना तोंडावर पानं फासायचं काम केलं. आता बांगर साहेब आलेत, मनोरकर साहेब आहेत. तर मला वाटतं मिरा भाईंदर महानगरपालिकेचे अधिकारी फक्त कॉन्ट्रॅक्टरचीच कामं करत आहेत, हे कुठल्या नगरपालिकेचे कामं करत नाहीत. प्रत्येक कामगार वंचित आहे. तुम्ही कुठल्या पण याच्यामध्ये जा, डिपार्टमेंटमध्ये, साफसफाईमध्ये जा, वन विभागामध्ये जा, सगळीकडे पैशाचे लोचे आहेत. PF नाही आहे लोकांना, ग्रॅच्युटीचा प्रॉब्लेम आहे. आता हा विचार करा, तुम्ही रायटिंगमध्ये देऊनसुद्धा जर ग्रॅच्युटी देत नाही, या नगरपालिकेचं करायचं काय? तुम्ही कॉन्ट्रॅक्टरवर ढकलता. अहो पण प्रिन्सिपल एम्प्लॉयची तेवढी जबाबदारी आहे ना. प्रिन्सिपल एम्प्लॉयर तुमचा जो आहे तो समोरचा कॉन्ट्रॅक्टर PF भरतो की नाही, ग्रॅच्युटी त्या वेळेवर देतो की नाही, ESIC आहे की नाही, हे ते ताळमेळ नाही. अधिकाऱ्यांना फक्त टेंडर काढायचा, टेंडरच्या माध्यमातून पैसा कमवायचा, हे माजलेत अधिकारी. मी तुमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, Anish Khandagale साहेब बोलले तर, पण मी पण तुम्हाला आता सांगतोय, 2 दिवसात आम्ही अल्टिमेटम दिलेलं आहे. 2 दिवसामध्ये जर त्यांनी काय ह्याच्यावर काय ठोस आम्हाला निर्णय नाही दिला तर आयुक्तांची गाडी अडवल्याशिवाय आमच्या दुसरा पर्याय नाही. कारण आम्ही बघितलं आहे आयुक्तांना जेव्हा इकडे ताळमेळच नाही, कुठले कर्मचारी, अधिकारी किंवा जे उपायुक्त आणि आयुक्तांचा ताळमेळच नाही आहे, कामगार वंचित राहतात. आज तुम्हाला महाराष्ट्र सरकारने चांगले चांगले कायदे दिलेले आहेत, त्या कायद्याचा अंमलबजावणी कुठेच होत नाही आहे. तर या कामगारांना न्याय मिळायला पाहिजे हेतूने आम्ही आज ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. महाराष्ट्र निर्माण सेना हा विषय तडीस नेणार आहे आणि याचं जे काय बरं होईल हे सगळं नगरपालिकेची जबाबदारी असेल, हे तुमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो.